कीर्तनकार महाराजांनी राजकारणी होऊ नये. राजकारणी तोंडाने गटार साफ करतात, त्यामुळे कीर्तनकार महाराजांनी त्या मार्गाने जाऊ नये. अध्यात्म असे करण्यास मान्यता देत नाही. भगवान श्रीराम, संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम या महामानवांची नावे घ्यायची व तोंडावाटे गटार सोडायचे हे लोकांना तरी नाहीच, पण परमेश्वराला सुद्धा आवडत नाही. प्रत्येक क्षेत्राला लक्ष्मण रेषा मारलेली आहे, त्यामुळे संत महंतांनी तोंडाचे गटार करू नये. पाप पुण्याचा खेळ कोणाच्या हातात नाही. आत्म्याचा आत्म्याशी जर संवाद झाला तर कोणी पोस्टमन होण्याची आवश्यकता नाही. मुखे नाम हरीचे घ्यायचे, मात्र भाषा मारामारीची करायची. ही TRP वाढावा यासाठी व लोकांनी टाळ्या वाजवाव्या म्हणून बेभान राजकारणी काही बाई बरळत असतील व त्यांना काउंटर करण्यासाठी धार्मिक क्षेत्रात मंडळी सुपारी वाजवण्याचा आव आणत असतील तर डंके की चोट पर त्यांना त्यांच्याच क्षेत्रात पैजरा पडतील. लबाड लांडग्यांच्या टोळीत आज कुणीही घुसत आहे. त्यांनी देव, धर्म व समाज सुद्धा बाटविला. वारकरी संप्रदायाची ताकद पंढरीची वारी आहे. त्याच्या नावे मनगटावर चुना फासून शिवे हसडत असतील तर लाज वाटायला हवी. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.